नाशिक शहरासाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष खुनाचं वर्ष म्हणावं लागेल. जानेवारी महिन्यापासून ते मे महिन्यापर्यंत शहरात पंधरा खुनांच्या घटना घडल्या. दरम्यान मधला काळ पाहिला तर शहरातील गुन्हेगारी काही प्रमाणात कमी झाल्याचं दिसत होतं. पण आता पुन्हा एका घटनेने गुन्हेगारीचा प्रश्न उपस्थित केलाय. शहरातील सातपूर भागात एक खुनाची घटना घडली आहे. सोळा वर्षीय यशराज तुकाराम गांगुर्डेला त्याच्याच वर्गमित्रांनी मारलं असून हिरे गार्डन परिसरात असलेल्या खासगी ट्युशन क्लासेसमधील ही घटना आहे. मृत यशराज गांगुर्डे आणि दोन्ही आरोपी हे दहावी वर्गात शिक्षण घेणारे होते. पण त्यांच्यात वाद काय झाला, वादाची सुरुवात कुठून झाली आणि हत्या उघडकीस कशी आली, चला तर पाहूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. नाशिकच्या सातपूर भागात विश्वासनगर असून तिथल्या समर्थ रो हाऊस मध्ये एक यशराज तुकाराम गांगुर्डे हा सोळा वर्षाचा मुलगा राहत होता. त्याचे वडील हे स्कूल व्हॅन चालवायचे, पण कोरोनाच्या काळात सर्व शाळा व कॉलेजेस बंद असल्यामुळे त्याच्या वडिलांचा व्यवसाय सुद्धा बंद झाला होता. त्यामुळे त्यांच्यावर मोठं कर्ज झालं होतं. दोन हजार एकवीस मध्ये चार वर्षांपूर्वी त्यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून गळफास घेत आत्महत्या केली होती. त्यामुळे गांगुर्डे कुटुंबाची सगळी जबाबदारी ही यशराजचा मोठा भाऊ पारसवर आली होती. त्याने सुद्धा वडिलांची स्कूल व्हॅन चालवण्यास घेतली आणि त्यातून तो कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवायचा. तर आई आशा या छोटं मोठं काम करत होत्या. तर यशराजचं शिक्षण सुरू होतं. तो शहरातील मॉडर्न स्कूलमध्ये दहाव्या वर्गात शिक्षण घेत होता. तसंच दहावीचं वर्ष असल्यामुळे त्याचा क्लास सुद्धा सुरू होता. सातपूरच्या अशोकनगर भागातील कारभारी मस्के यांच्या ज्ञानगंगा क्लासेसमध्ये तो आपल्या वर्गातील इतर मुलांसह जायचा. संध्याकाळी सहा वाजेपासून आठ वाजेपर्यंत त्याच्या ट्युशनचा टायमिंग होता. माध्यमांनी आणि स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी एकतीस ऑगस्टला संध्याकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान यशराजचे ट्युशनमध्ये भांडण झाले होते. त्यामागे कारण असं होतं की ज्ञानगंगा क्लासेसमध्ये विद्यार्थ्यांना बसण्यासाठी बेंचेसची व्यवस्था करण्यात आली आहे. गुरुवारी संध्याकाळी सर्व विद्यार्थी क्लासमध्ये बसलेले असताना विकी आणि मयूर राहणार शिवाजीनगर आणि महादेवनगर हे त्याच्या समोर बेंचवर येऊन बसत होते. दरम्यान त्या दोघांनी आपला बेंच यशराजच्या बेंचच्या पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यामुळे आपल्याला अडचण होईल अशी भावना मनात असणाऱ्या यशराजने त्यांनी बेंच पुढे घेण्यास नकार दिला आणि त्याच कारणावरून त्या दोघांचे यशराज सोबत वाद झाले. काही प्रथमदर्शनी दिलेल्या माहितीनुसार विकी आणि मयूर त्या ठिकाणी यशराजच्या अंगावर धावून गेले आणि त्यांनी त्याला अश्लील शिवीगाळ केली. तसंच रात्री आठ वाजेच्या सुमारास क्लास सुटल्यावर त्यांनी त्याला पार्किंगमध्ये गाठलं आणि तिथेच चापटाबुक्क्यांनी त्याला मारहाण सुद्धा केली. ज्ञानगंगा ट्युशनमध्ये झालेला हा वाद आणखी वाढला. दुसऱ्या दिवशी एक ऑगस्ट रोजी सुद्धा विकी आणि मयूरने या दोघांनी यशराज याला खुन्नस देत शिवीगाळ केल्याची माहिती काही माध्यमांनी दिली आहे. दरम्यान एक ऑगस्ट रोजी विकी आणि मयूर यांनी पुन्हा यशराजला मारहाण करण्याच्या उद्देशाने त्याला खुन्नस दिली, पण तो त्यांच्याकडे दुर्लक्ष करत राहिला. पण क्लास सुटल्यानंतर त्यांनी पुन्हा पार्किंगमध्ये त्याच्याशी वाद घातला आणि त्यानंतर हिरे गार्डन जवळ त्या दोघांनी त्याला अडवलं. तसं शिवीगाळ करून त्याला लाथाबुक्क्यांनी त्याच्यावर हल्ला चढवला.
त्यावेळी ट्युशनमधील इतर काही मुलं सुद्धा हे भांडणं बघत होती, पण विकी आणि मयूरच्या दहशतीमुळे कोणीही मध्ये आलं नाही. ते दोघं यशराजला लाथाबुक्क्यांनी मारत राहिले. त्यात झालं असं की त्यांच्यातल्या एकाचा बुक्का हा यशराजच्या छातीत आणि डोक्यात लागला. पुढे सगळे मुलं चालले गेली आणि यशराज हा सुद्धा घरी जाण्यासाठी निघाला असता हिरे गार्डनच्या कोपऱ्यावर तो खाली कोसळला. त्याला खाली कोसळलेलं पाहून इतर विद्यार्थ्यांनी ज्ञानगंगा क्लासेसच्या कारभारी म्हस्केंना ही गोष्ट कळवली आणि त्यांनी ताबडतोब त्याला घेऊन स्थानिक खासगी रुग्णालय गाठलं. दरम्यान तिथल्या डॉक्टरांनी त्याला नाशिकच्या सिव्हिल रुग्णालयात घेऊन जाण्याचा सल्ला दिला. सिव्हिल रुग्णालयात गेल्यानंतर डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. तोपर्यंत ज्ञानगंगा क्लासेसचे म्हस्के यांनी त्याच्या आईला फोन करून घटनेची माहिती दिली होती. त्याची आई आणि मामा रुग्णालयात दाखल झाले, पण आपल्या मुलाचा मृत्यू झाल्याचं कळताच त्यांनी मोठ्याने टाहो फोडला. यशराजचा भाऊ पारसच्या तक्रारीवरून सातपूर पोलिसांनी संशयास्पद मृत्यूची नोंद केली होती. पुढे तपासात काही उलटसुलट चर्चा ऐकू यायला लागल्यानंतर त्यांनी क्लासेसचे सीसीटीव्ही फुटेज तपासले. तेव्हा त्यांना घोळक्यात दोन विद्यार्थ्यांकडून यशराजला मारहाण होताना दिसली. त्या आधारे त्यांनी विकी आणि मयूरला ताब्यात घेतलं आणि कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. सध्या दोन्ही अल्पवयीन मुलं ताब्यात असून त्यांना बाल सुधारगृहात टाकण्यात आलंय. पण त्यामुळे अल्पवयीन मुलांमध्ये वाढती गुन्हेगारी पुन्हा समोर आली आहे.